पितृपक्ष हे हिंदू धर्मात सांगितलेले व्रत असून भाद्रपद पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत प्रतिदिन महालय श्राद्ध करावे असे शास्त्रवचन आहे. पितृपक्षात आपल्या सर्व पितरांसाठी श्राद्ध घातल्याने त्यांची वासना, इच्छा तृप्त होऊन त्यांना गती मिळते. ह्यावेळी आपल्याला आता पितृपक्ष चालू झालेला आहे असून भाद्रपद कृष्ण पक्षाच्या अमावस्येपर्यंत म्हणजेच आपल्याला 21 तारखेपर्यंत पितृपक्ष संपणार आहे. पितृपक्षाच्या काळात पितरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची पूजा केली जाते. पितृपक्षातील प्रत्येक तिथीला महत्त्व आहे. पितृपक्षात सर्व तिथीचे महत्त्व असले तरी यातील काही तिथी फार महत्त्वाच्या आहेत. ह्या तिथींना पितरांसाठी श्राद्ध किंवा तर्पण केल्यास त्यांचा विशेष आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. <coughs> यातच अविधवा नवमी श्राद्धाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यावेळी भाद्रपद महिन्यात नवमी श्राद्ध सोमवारी 15 तारखेला आहे रोजी केले जाणार आहे. नवमी श्राद्धला मातृनवमी असेही म्हणतात. ज्या स्त्रियांचा मृत्यू त्यांच्या पतीच्या आधी झाला आहे त्यांचे श्राद्ध अविधवा नवमीला केले जातात. म्हणून अविधवा नवमी व विधुरांचा दिवस आहे. मातृनवमीच्या दिवशी ज्या मातांची मृत्यू तारीख माहिती नाही त्यांचे श्राद्ध देखील केले जाते. नवमी तिथीला मृत्युतिथीशिवाय मातांचे श्राद्धही करतात. येथे मातृनवमीच्या दिवशी श्राद्ध करणाऱ्या व्यक्तींना सुख, शांती, ऐश्वर्य आणि संपत्ती इत्यादी प्राप्ती होते आणि सौभाग्य सदैव राहते असे शास्त्रात सांगितले आहे. या दिवशी घरातील मुलींनी व वधूंनी व्रत करावे, कारण ह्या श्राद्ध तिथीला सौभाग्यवती श्राद्ध म्हणतात. श्री पितरांचे श्राद्ध विधी दुपारी 12च्या सुमारास करावेत. धार्मिक विधीसाठी तांब्याची भांडे वापरावीत. मृत महिलांच्या श्राद्धाच्या वेळी पंचबलीसाठी नैवेद्य काढावा. ह्या दिवशी सौभाग्याच्या वस्तूचे दान केले पाहिजे. पिठाचा मोठा दिवा करून तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. श्राद्ध करणाऱ्याने ह्या दिवशी भागवतगीतेचा 9व्या अध्यायाचे पठण करावे. जमल्यास पितृपक्षात मातृनवमी दिवशी गरीब ब्राह्मण स्त्रियांना आदरपूर्वक आपल्या घरी बोलून जेवण द्यावे आणि दान करावे. ह्या दिवशी तुम्ही कोणत्याही स्त्रीचा अपमान टाळावा आणि ती सवय लावा तर तुम्हाला अधिक शुभ परिणाम मिळतील. या काळात ब्रह्मचर्य पाळावं असं सांगितलं जातं. या दिवशी शुभ कार्य टाळावी, तसेच केस कापणं, नख कापणं आणि दाढी करणं टाळावं असं सांगितलं जातं. लसूण आणि कांदा जेवणात वापरू नये. श्राद्ध तिथी पूर्ण होईपर्यंत अन्न खाऊ नये हे लक्षात ठेवा. या दिवशी कुठलेही अपशब्द वापरू नये. तर तुम्हाला समजलंच असेल की आपल्याला ह्या दिवशी काय करायचं आहे, म्हणून तुम्ही आवर्जून ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि त्या दिवशी नक्कीच तुम्ही तुमचे कोणी असेल तर त्या दिवशी नक्कीच आवर्जून श्राद्ध करा. म्हणून आजची सेवा इथंच संपवते आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला असेल तर आवर्जून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.